नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जाऊ, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आज सकाळपासनं ना खूप असं मला निवांत वाटत होतं आणि खूप असा दिवस मोठा असल्यासारखं वाटत होतं. छान फ्रेश मूडमध्ये जाग आली आणि त्यानंतर मी ना मस्तपैकी स्वतः फ्रेश झाली, एक्सरसाइज झालेली आहे, त्यानंतर स्वयंपाक पण झालेला आहे माझा. तर आज छान मस्तपैकी स्वयंपाकाला आहे ना मी गवारची भाजी केलेली होती. तर गवारची भाजी ना आपली सुकीच करते मी, मला खूप आवडते, किमूला पण आवडते आणि स्पर्शूला पण आवडते. तर मस्तपैकी ना सुकी गवारची भाजी केलेली आहे आणि त्यांचं टिफिनच भरायचं काम चाललेलं आहे. जेव्हा कधी मी तिच्या बाबांचं टिफिन भरायला घेते त्यावेळेसच मग मी ना किट्टूचा पण टिफिन छान भरायला घेते. एक बाजूला आहे ना त्यांची मस्तपैकी ना बॉटल भरून देते. दोन लिटरची बॉटल आहे ही, तर ही एक बॉटल जर भरली ना तर मग पूर्णपणे ना दिवसभर त्यांना पाणी पण पुरतं. आणि अजून एक एक लिटरची बॉटल आहे बघा, तुम्हाला बाजूला दिसत असेल, असं पूर्ण तीन लिटर पाणी ते सोबत नेत असतात आणि मग त्यामुळे ना पूर्ण दिवसभर त्यांना आहे ना पाणी पण बऱ्याचशा प्रमाणामध्ये उपलब्ध राहतं. तर मग छान मस्तपैकी त्यांच्या दोघांचा टिफिन भरलेला आहे आणि ना एकदम असं निवांत काम चाललेलं होतं, तरी काम इतकं फास्ट आवरत होतं का कुणास ठाऊक. आजचा व्हिडिओ जर तुम्ही शॉर्ट बघितला असेल तर मस्तपैकी ना आम्ही आदल्या दिवशी ना खूप छान असं एन्जॉयमेंट केलेली होती. चुलीवर जेवण वगैरे केलेलं होतं, मटनची भाजी, भाकरी आणि बिर्याणीसुद्धा आम्ही चुलीवरच केली होती आणि मस्त एन्जॉयमेंट केली होती. अगदी छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांची मदत आम्हाला ती ना स्वयंपाक करताना मिळाली आणि एवढी मजा आली छान बाहेर बसून त्या चांदोवाच्या मस्तपैकी प्रकाशामध्ये ना छान आम्ही मस्तपैकी जेवण केलं आणि एवढं फ्रेश वाटलं ना मला. आणि त्याच्यानंतर आहे ना मग मी आज रुटीनला सुरुवात केली तर एवढं मला फ्रेश आणि उत्साही वाटत होतं. खरंच रोजच्या रुटीनमधून ना आपल्याला असं काहीतरी निवांत किंवा वेगळं असं काहीतरी रुटीन मिळालं ना तर आपल्यालाच आपला दिवस एकदम फ्रेश गेल्यासारखा वाटतो, हो की नाही? मला नक्की सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना रोज रोज तेच तेच विचार असतात, तीच तीच कामं असतात, हे काम झालं का ते काम, ते काम झालं का ते काम. एखाद्या वेळेस आहे ना त्या कामाचा क्रम बदलतो, परंतु कामं मात्र तशीच असतात. ती त्याच किचनमध्ये उभं राहायचं, ते स्वयंपाक करायचा. पण एखादा दिवस जर असं आपण काहीतरी वेगळा केला ना तर मग आहे ना दुसऱ्या दिवसापासूनचं जे आपलं रुटीन असतं ना ते अगदी छान आणि निवांत जायला खूप सारी मदत होत असते, तितकंच खरं बरं का. आणि आता आहे ना सध्या असं ठरवते की थोडेसे आहे ना मला झाडं वगैरे लावायचे, पण मग ना माझं ना थोडंसं ग्रिलिंगचं वगैरे पण काम करायचं आहे मला बाल्कनीमध्ये. काय होतं, हे माझी लहान मुलगी आहे ना, तर ती ना बाल्कनीमध्ये उभी राहते आणि जेव्हा उभी राहते ना मग त्यावेळेस मला थोडीशी भीती वाटते. काय होतं, लहान लेकरांचं सांगता येत नाही, कधी अचानक आपला हात सटकला, पाय सटकला किंवा मग नाही का पडण्याची भीती वाटते किंवा मग थोडंसं आहे ना म्हणू शकतो आपण आपल्यालाच आहे ना सेफ्टी म्हणून सुद्धा. आणि ना मला तिथे ना पूर्णपणे ना झाडांच्या कुंड्या लावायच्या आणि छान मस्तपैकी बाल्कनी प्रिपेअर करायची. खूप दिवसापासूनची माझी हौस होती, पण हळूहळू हळूहळू ते ना पुढे पुढे सरकत चाललेलं होतं. अगदी कोरोनाच्या अगोदरच ना आम्ही एका ग्रिलवाल्याला पण बोलवलेलं होतं, त्याचं मेजरमेंट वगैरे केलं होतं आणि ऐनवेळी ना पैशांअभावी ते राहून गेलं होतं, कारण ते खूप पैसे सांगत होते आणि तेवढा आमचा बजेट नव्हता आणि आम्ही त्यांना कमी करायला सांगत होतो, तर मग ते आमचं काही जमलंच नाही. मग त्याच्यानंतर मग म्हटलं आता चला खूप दिवसानंतर आपण आहे ना ते ग्रिलिंगचं काम करून घेऊ आणि छान बाल्कनी अशी प्रिपेअर करू. कारण मग काय होतं माहिती का, जेव्हा मला बाल्कनीमध्ये अशी काही झाडं वगैरे लावायची असली ना तर मग सामान आणि झाडं या दोघांचे ना पूर्णपणे ना असं थोडं जमलिंग होते तिथे, त्याच्यामुळे ना झाडांना अशी सेपरेट स्पेस पण देता येईल आणि झाडांना वाढायला पण आहे ना चांगली स्पेस मिळेल. कारण काय होतं, मी तिथे ना दोन असे छोटे ना शेल्फ टाकून घेतलेले आहे, त्याच्यामुळे ना मग त्या कुंड्यांमधली झाडं थोडीशी जास्त मोठी झाली की मग वरच्या शेल्फला अडकली जातात आणि मग त्याच्यामुळे ना वाढायला थोडासा प्रॉब्लेम पण येतो. आणि ना खूप कमी झाडं मला तिथे लावता येत आहेत, काही सामान पण सगळं असं आहे ना थोडासा पसारा झाल्यासारखं मला वाटतोय. म्हणून मग म्हटलं आपण छान मस्तपैकी ना तिथे ग्रिलचं काम करून घेऊ आणि त्याच्यानंतर मग बाल्कनी पण आपण तयार करू. ते तर मी तुमच्याबरोबर सर्व शेअर करणारच आहे नक्कीच खरं. तर चला आता इथे मस्तपैकी ना टिफिन वगैरे ना भरून झालेलं आहे माझं. आणि किमायाला आहे ना मी आता एवढ्या याच्यामध्ये ना थोडीशी ग्लुकॉन डी टाकून देते ऑरेंज फ्लेवरची, आणि वर्गातल्या मुली पण आणतात ना त्याच्यामुळे मग तिला खूप छान वाटतं. तर मग ती तिचं रोजच असतं की एकतर मला ग्लुकॉन डी दे नाहीतर मग रसना दे, आणि असं काहीतरी मुलांना वेगळं दिलं ना की मग त्यांना आहे ना खूप असं फ्रेश वाटतं आणि ना म्हणू शकतो आपण शाळेत जायची त्यांना एक वेगळीच मज्जा येते आणि उत्साही वाढतो. नाहीतर मग रोज रोज तेच तेच जर टिफिनला असलं ना तर मग त्यांनाही थोडंसं बोरिंग वाटतं. म्हणून मग मी तयारी करण्याच्या अगोदरच तिला आवाज देऊन सांगते की आज ग्लुकॉन डी दिली बरं का गं तुला, तर मस्तपैकी छान हो म्हणते आणि लगेचच तयारीला सुरुवात करून देते. अजून तयारी करायची तिची बाकी होती आणि बराचसा वेळ होता, त्याच्यामुळे मग मी ना पहिल्यांदा किचन आटोपायला घेतला. आणि ही जी शेल्फ आहे ना जिथे मी ना भांडे घासणे, घासणीचे साबण, घासणी वगैरे ठेवत असते, हँडवॉश, तर ते सगळं पहिल्यांदा साफ करून घेतं. काय होतं इथं ओलं जर राहिलं ना तर मग साबणामुळे ना एकदम असं चिकचिक झाल्यासारखं होतं. मस्तपैकी माझं किचन वगैरे आटोपून झालेलं आहे. मग म्हटलं चला आपण आहे ना कपडे सुकत घालून देऊ, कारण काय झालं दोन दिवस मी घरी नव्हते, त्याच्यामुळे मग काय झालं की कपडे ना दोन दिवसाचे पूर्णपणे साठलेले होते. एक दिवस जरी मशीन लावलं नाही की मग कपडे पुन्हा खूप सारे वाढून जातात. आपण बाहेर गेलो ना तर मग ते पण कपडे आपले वाढून जातात. मग त्याच्यामुळे मग मी काय करत असते, जेव्हा कधी बाहेरून येते ना तर त्यावेळेस जर कपडे जास्त वाटले मला तर मग आहे ना दोन वेळेस दोन स्लॉटमध्ये कपडे ना वॉशिंगला लावत असते आणि मग त्याच्यामुळे ना मग काय होतो, कपड्यांचा लोड पण बराचसा कमी होऊन जातो. तर मग बघा हेच कपडे मग आता मी पहिले कपडे काढून ठेवले आणि लगेचच म्हटलं आपण दुसरे कपडे ना वॉशिंग मशीनमध्ये लोड करून देऊ. म्हणजे मग काय होतं माहिती का, कपडे जे आहे ना त्या टबमध्ये कमी दिसायला लागतात आणि मग तो कपड्यांचा पसारा आहे ना आपल्या डोळ्यांना असा म्हणतो ना आपण एकदम असा सतावत असतो किंवा सलतो, तर तसा होत नाही. त्याच्यामुळे पहिले कपडे काढले की थोडेसे ना हवा मिळून देते वॉशिंग मशीनला आणि लगेचच दुसरे कपडे लोड करून ठेवते. आणि मग थोडंसं आहे ना तीन चार तासाचा वेळ गेला की मगच दो दुसरा स्लॉटचं मशीन आहे ना मी ऑन करत असते. डिरेक्टली पहिलं झालं दुसरं लावलं की मग मशीनवर लोड येण्याचे चान्सेस असतात. मग त्याच्यामुळं मग मी काय करते, दोन वेळा जर मशीन लावायचं असेल तर चार पाच तासाचा आहे ना मध्ये कालावधी जाऊ देते आणि मग त्याच्यानंतर मग दुसरा स्लॉट लावते. त्याच्यामुळे ना मग काय होतं, कपडे तर वॉश होताच होतात, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कपड्यांचा पसारा आपल्या डोळ्यांना कमी दिसतो आणि त्याच्यामुळे घर पण आहे ना थोडंसं स्वच्छ आणि टापटपीत दिसायला मदत होते. तर चला आता हे कपडे सगळे लावून दिलेले आहेत मी आणि त्याच्यानंतर मग लगेचच आहे ना मी कपडे वाळत घालणार आहे. त्यानंतर जे आपले सुकलेले कपडे आहेत ना तर त्यांच्या घड्या वगैरे मारून ते कपाटामध्ये व्यवस्थित अरेंज करणार आहे. काय होतं माहिती का, कपाटामध्ये कपडेसुद्धा अरेंज करायचे म्हटले ना तर थोडासा त्याला हात लावावाच लागतो. कारण मग काय होतं, जर आपण ते कपडे व्यवस्थित ठेवले नाही की मग कपाटामध्ये पुन्हा त्या कपड्यांची गर्दी व्हायला लागते. तर मग आज मी आलेली आहे बाल्कनीमध्ये आणि ना काय केलं आहे माहिती का, मी एक छोटासा वेगळा प्रयोग करणार आहे, तो मी तुमच्याबरोबर शेअर पण करते आहे. कारण ना याचा चांगला रिझल्ट माझ्या आईकडे माझ्या आईला झाडांच्या बाबतीमध्ये मिळालेला आहे, त्यामुळे तिने मला सांगितलं तर तसं मी करते आहे. ॲक्च्युली झालं काय माहिती का, ते जे तिकडचे जे फुलं वगैरे आहे किंवा झाडं वगैरे आहे ना ते मला तुमच्याबरोबर आहे ना शेअर करता आले नाही. तर म्हटलं चला डिरेक्टली मी जो काही एक्सपेरिमेंट करते तो मी तुमच्याबरोबर शेअर करते आणि त्यानंतर तुम्हाला त्याचा रिझल्ट तर बघायला मिळणारच आहे. तर मी काय केलेलं आहे माहिती का, अर्ध्यापेक्षा जास्त बादलीमध्ये ना पाणी घेतलेलं आहे आणि माझ्याकडे एक ताकाची पिशवी होती तर ती ताकाची पिशवी त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आता पाणी आणि ताक म्हणजे ना ताक समजा आपण एक ग्लास घेणार ना तर पाणी दोन ग्लास घ्यायचं, म्हणजे डबलच्या प्रमाणामध्ये पाणी घ्यायचं, ते छान मिक्स करायचं आणि त्यानंतर आहे ना कुंडीमध्ये जी माती वगैरे असते ना तर ती माती पूर्णपणे ना अशी पोखरून द्यायची. म्हणजे मग काय होतं माहिती का, हे जे ताकामधले जे काही जीवनसत्व वगैरे आहेत ना तर ते सगळे ह्या झाडांना व्यवस्थित प्रमाणात मिळत असतात. तर मग हे असं तयार करायचं आहे सोल्युशन आणि त्यानंतर मग ते ना आपल्याला त्या झाडाला टाकायचं आहे. तर त्यामुळे ना काय होतं माहिती का, फुलांची जी झाडं असतात ना त्यांना बऱ्याचशा प्रमाणामध्ये ना मायक्रोन्युट्रियंट्स मिळतात आणि त्यामुळे झाडाला आहे ना फुलं खूप चांगली बहरली जातात. तर हा प्रयोग आहे ना आपण आहे ना तीन चार आठवडे मिळून एकदा जर केला ना तर झाडाला आहे ना फुलं वगैरे चांगली यायला खूप सारी मदत होत असते. आता थोडंसं खाली ना म्हणजे ताक लागलेलं होतं, मग त्याच्यामुळे अजून थोडंसं पाणी त्याच्यामध्ये ॲड केलं आणि त्यानंतर पुन्हा मग ते पाणी ना झाडांना टाकलेलं आहे. तर आता याचे रिझल्ट्स काय आहे थोड्या दिवसामध्येच तुम्हाला लक्षात तरी येणारच आहे. आणि अगोदर पण या अगोदर मी तुम्हाला दाखवलेलं होतं की मी झाडांना कशा प्रकारे खत घालत असते, तर त्यासाठी तुम्ही मागचा आपले व्हिडिओ बघू शकता. तर काय झालं, मागे जेव्हा मी एक दोन दिवस आपले व्हिडिओ आले नाही ना, तर तेव्हा थोडीशी बिझी पण होते मी आणि मध्येच मी गावामध्ये पण गेलेली होती. तर मग गावामध्ये गेली तर मग म्हटले चला आता खूप उन्हाळा आहे तर आपण आहे ना माठ खरेदी करू. तर प्रत्येक वेळी ना मागच्या वर्षी पण मी तुम्हाला माठ कसा तयार करते ना तर त्याचा व्हिडिओ तुमच्याबरोबर अपलोड केलेला होता मी आणि बरीचशी माहिती पण तुमच्याबरोबर शेअर केलेली होती. तर ती जी माहिती होती ना ती बेस्ट ऑफ my knowledge होती की जे मी आत्तापर्यंत करत आलेली होती ना तर ते मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं होतं. पण ह्या वेळेस म्हटलं जे मडके बनवतात ना कुंभार, त्यांना स्वतः आपण विचारू की कशा पद्धतीने ह्या मडक्याला वॉश केलं पाहिजे. तर त्यांनी मला स्वतः सांगितलं की जेव्हा तुम्ही मडकं घरी नेतात ना तर त्यावेळेस तुम्ही त्याला तेल वगैरे लावू नका किंवा मिठाने सुद्धा तुम्ही त्याला वॉश करू नका. तर त्याला आहे ना तुम्ही फक्त आपली जी साधी पाणी असतं ना तर पाणी किंवा तुम्हाला खूप असं वाटत असेल की शेवाळं वगैरे येतं आहे त्याला, तर त्याला आहे ना थोडंसं घासणीने ना घासून घ्यायचं, साधंच प्लेन आपलं, काही मीठही लावायचं नाही किंवा कुठल्या प्रकारचं आहे ना साबण वगैरे असतो ना भांड्याचा तोही यूज करायचा नाही. फक्त सिंपल आपली जी घासणी असते ना सॉफ्ट स्पंजची, तर त्याने ना व्यवस्थित घासून घ्यायचं आणि पाण्याने वॉश करून टाकायचं. तर ही एक पहिली मेथड आहे. आणि दुसऱ्या मेथडमध्ये तुम्हाला असं वाटतंय की आता हे वॉश केलं गेलंच पाहिजे तर तुम्ही त्याला राखेने घासू शकतात. राख बेस्ट आहे, पण मीठ म्हणा किंवा तेल म्हणा हे अजिबात लावायचं नाही. तर त्यांनी स्वतः सांगितलं. तर मग मी त्यांना विचारलं की असं का बरं, तर मग नंतर मग म्हणे तुम्हीच घेऊन येतात की आमचं माठ फुटलं किंवा आमचं माठ जास्त दिवस टिकलं नाही म्हणून असं. तर माठ तुम्ही जेव्हा नेता ना तर त्यावेळेस त्याला मीठ किंवा तेल लावण्याची अजिबातही गरज नाही. तुम्ही काहीही कुठेही बघून येतात आणि आम्हाला मग असे प्रश्न विचारतात. म्हटलं तुम्ही आम्हाला जर सांगितलं तरच मग आम्हाला कळेल ना की कशा पद्धतीने माठ वगैरे वॉश करायचं म्हणून असं. तर त्यांनी सांगितलं अजिबात तेल लावू नका, अजिबात मीठ लावू नका आणि फक्त आहे ना सॉफ्ट स्पंजने ना माठ घासून काढायचा. खूप तर खूप तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही राखेने घासू शकता, बाकी काहीही लावण्याची आवश्यकता नाही. आणि पहिल्यांदा जेव्हा तुम्ही माठ नेता ना घरी तर त्यावेळेस ना एक रात्रभर पूर्णपणे माठ जो आहे ना तो भरून ठेवायचा. तर तुम्हाला सांगते त्या माठामध्ये ना पाणी टाकलं ना तर एवढा सुंदर वास यायला लागला होता ना मातीचा, आणि पटपट तो माठ जो आहे ना ते पूर्ण पाणी ना असं सक करायला सुरुवात झालेली होती. तर अशा पद्धतीने आपण माठ पिण्यासाठी उन्हाळ्यामध्ये तयार करायचा आहे. तर त्यानंतर ना मग आता स्पर्शूची ना तयारी वगैरे झालेली होती. तर मग म्हटलं चला, तिला आहे ना काय झालं उष्णतेमुळे की काय किरपोळी झालेली होती. तर मी किरपोळीवर काय करत असते, थोडंसं लसूण असतो ना आपण तो सोलून घ्यायचा, त्याचं पुढचं टोक आहे ना ते थोडंसं तोडायचं आणि ती किरपोळी ना तिला खरे तर आतल्या बाजूने झालेली होती. पण मग मी काय केलं तिची म्हणजे डोळ्याच्या खाली जे आहे ना, डोळ्याच्या मध्ये नाही, डोळ्याच्या खाली जे आहे ना गालावर थोडंसं तो लसूण जे आहे ना तो रब करते मी, कारण जर डोळ्यात गेलं तर मग तिला जास्त आगाग होईल म्हणून असं.
तर तिला आहे ना ते सहन पण होतं आणि डोळ्यामध्ये जाणार नाही याची मी दक्षता पण घेते. ॲटलिस्ट त्याच्या वासाने लगेचच लसणाच्या आहे ना ती किरपोळी लगेचच बसून जाते. डोळ्यामध्ये लसूण टाकायचा नाही, फक्त त्याचा वास जो आहे ना लसणाचा तो किरपोळीला आला पाहिजे. अशा पद्धतीने थोडंसं डोळ्याच्या खाली ती लसूण जो आहे ना तो घासायचा, म्हणजे त्याचा वास किरपोळीला आला की ती किरपोळी ना लगेचच बसून जाते. हा अनुभव आहे ना मला लास्ट टाईम पण आलेला होता. तर मग तिला मी म्हटलं चल तुला थोडासा, पहिल्यांदा आहे ना थोडंसं तिने मला लावून दिलं, पण नंतर परत तिची नाटकं सुरू झाली. मग म्हटलं थांब टू टाईम्स लावू दे मला. तर मग तिने मला म्हणत होती की तू मला हातामध्ये टिश्यू पेपर दे आणि मग त्यानंतर मग मी ना तो किरपोळीला लसूण लावेल म्हणून असं. तर असा थोडासा तिला लसूण लावला.
आणि लहान मुलांचं कसं असतं, आपण त्यांना म्हटलं की मला लसूण लावायचं आहे किंवा काहीतरी गोष्ट तुला अप्लाय करायची, तर ते ना जरा जास्तच नाटकं करायला सुरुवात करतात. तशीच तिची नाटकं सुरू झालेली होती. म्हटलं सोड आता जाऊ दे, दोन तीन वेळेस लावलेले बस झालं आता, नाहीतर पुन्हा रडायला सुरुवात करून द्यायची म्हणून मग.
आणि मग त्याच्यानंतर आहे ना मस्तपैकी ती खूप झोपी आलेली होती. मग तिला थोडंसं दोन घास जेवण वगैरे खाऊ घातलं आणि मस्तपैकी तिला झोपवलेलं आहे. तर चला आजचा व्हिडिओ आहे ना इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बऱ्याचशा गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे की ज्यामध्ये माठ कसा तयार करायचा, त्यानंतर किरपोळीवर मी काय उपाय करत असते आणि आजचा माझं सकाळचं रुटीन कशा पद्धतीने होतं, तर ते सर्व शेअर केलेलं आहे.
तर व्हिडिओ इथपर्यंत बघतच आला आहात तर व्हिडिओला एक लाईक करा बरं का. तुमचं एक लाईकसुद्धा माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि ना व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर
चॅनलला पटकन सबस्क्राईब करा.
तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.